हॅलो.
हां, हॅलो सर.
हां नमस्कार सर, मी पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हां, नमस्कार सर, नमस्कार.
सर, आपण शिक्षक समन्वय संघाचे मुख्य समन्वयक आहात आणि आपलं जे काही कार्यक्षेत्र आहे परभणी, या परभणी जिल्ह्यामध्येच पाथरी येथे शिक्षक समन्वय संघाच्या वतीने वेतन आंदोलनाच्या मागणीसाठी बावीस जुलैपासून अन्नत्याग आंदोलन चालू आहे.
हां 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 सर. हां हां
तर याबाबत प्राध्यापक भारत जामनिक आम्हाला काय सांगणार?
हो हो. सर, सुरुवातीला आपले मी मनापासून माझ्यातर्फे आणि महाराष्ट्रातील जेवढे काही विना तथा अंशतः अनुदानित शिक्षक आहेत तर यांची बाजू तुम्ही सातत्याने लावून धरत असता आपल्या माध्यमातून, त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. आता जे बा हां बावीस तारखेपासून जे काही आंदोलन सुरू आहे अन्नत्यागाचं, तर ते अन्नत्याग आंदोलन हे सर कसं आहे की शासनाचे जे काही धोरणं आहेत आणि शासन दे देतो देत आहे म्हणते, परंतु आश्वासनसुद्धा देत आहे, परंतु ठोस निर्णय घेऊन कॅबिनेट बैठक घेऊन जी आर लवकर काढत नाही आहे आणि ते लांबणीवर जाणारा जो काही जी आर आहे आणि नंतर जे महाराष्ट्रातील जेवढे काही शिक्षक आहेत विना तथा अंशतः अनुदानित आणि वाढीव टप्पा यांची जी अवहेलना जे होणार पुढच्या वेळेस, म्हणजे आता विधानसभा जवळ आहे, आचारसंहिता जवळ आहे सर, तर याचं गांभीर्य लक्षात घेऊन जे काही आंदोलन अन्नत्यागाचं सुरू केलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा जिकडे तिकडे आंदोलन सुरू आहे, तर हे गांभीर्य लक्षात घेऊन ह्या गोष्टी किमान एक तरी टप्पा एक तरी पगार खात्यावर पडावा यासाठी ते गंभीररित्या स्वरूप लक्षात घेऊन हे आंदोलन सुरू आहे सर सध्या तरी.
धन्यवाद सर, धन्यवाद. हां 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 हं. हां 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 हं, हं. हां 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 बरोबर बरोबर. सर, आज रविवार आहे, बरोबर?
हां सर, हां हां सर
आणि त्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा म्हणून राज्यभरातून किंवा तुमच्या विशेष करून खास करून तुमच्या जिल्ह्यातून फार मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित राहतील असं अंदाज आहे.
हां
तर नेमकं काय परिस्थिती आहे आंदोलनस्थळी, नेमकी अन्नत्याग आंदोलनस्थळी नेमकी काय परिस्थिती आहे? किती शिक्षक आहेत तिथं पाठिंबा दर्शवण्यासाठी आलेले आहेत राज्यभरातून, त्याबद्दल काय सांगाल? आकडा वगैरे काय सांगता येईल आजचा?
सर, सध्या आता कसं आहे की साई जन्मभूमी पाथरी इथे परभणी जिल्ह्यामधील, आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची अशी वाटते की साई हे ठिकाण, पाथरी हे ठिकाण का निवडलेलं आहे, तर जरी ते म मध्यभागी नसलं तरी ते आपले आदरणीय जे शिक्षण मंत्री आहेत ते लाडके शिक्षण मंत्री आपले दीपक केसरकर साहेब, तर यांची श्रद्धा हे साईबाबांवर आहे आणि म्हणून ते आम्हाला नाराज करणार नाहीत आणि आमच्यासारख्या भक्तांना नाराज करणार नाहीत आणि साईबाबा जसे शिक्षण मंत्र्यांना नाराज करत नाहीत आणि इतरांना सुद्धा नाराज करत नाहीत, म्हणून साई जन्मभूमीतच ते आंदोलन आहे सध्या अन्नत्यागाचं.
हां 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 हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि सध्याची परिस्थिती बघता सर कसं आहे की या आंदोलनाचं जे काही धगधगता आहे हे सध्या अतिशय गंभीर रूप्या याचं रूपांतर होत आहे, कारण की सुरुवातीला ठिणगी ही जालन्यामधूनच लागली होती आणि जालन्यातील काही पदाधिकारी आहेत यांनी आंदोलन सुरू जालन्यात सुरू केलं, त्याच्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू झालं आणि मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू झालं असताना नंतर मग असं ठरवण्यात आलं की बाबा मराठवाड्यातील जेवढे काही शिक्षक आहेत, जेवढे काही आंदोलन आहेत ते तात्पुरते स्थगित करून किमान साई जन्मभूमी येथे हजर राहतील आणि म्हणून संख्येचा एक चांगलं चित्र तिथं दिसेल आणि मग त्या संख्येचं एक लक्षवेधी तिथं शासनापर्यंत पोहोचेल आणि हे लक्षात घेता तिथलं सगळं जे नियोजन आहे ते तिथले पदाधिकारी बघताय आहेत.
हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर. हं, हं. हं. हां, हां. हं, हं. हं. हं, हं. हं.
आणि हे सर सगळ्यांनी मला काय म्हणायचं की हे आमंत्रणाचं ठिकाण नाही आहे, हे काही कोणी कोणाला बोलवण्याचं की तुम्ही यायलाच पाहिजे, या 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 असं म्हणण्याचं काही गरज नाही सर.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर. बरोबर.
स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या न्यायासाठी आणि जो लांबलेला जी आर आहे तो लवकरात लवकर कसा निर्गमित होईल आणि त्याचबरोबर जे आचारसंहितेच्या अगोदर किमान एक तरी टप्पा वाढीव टप्प्याचा प्रत्येक शिक्षकाच्या खात्यावर कसा पडेल या स्वरूपात गंभीर स्वरूपात सर्वांनी आज एक आत्म परीक्षण करून आहे त्या कंडिशनमध्ये तिथं पाथरी येथे हजर राहावं असं माझं मत आहे.
हां, हां. हं. हं. हं, हं. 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 हं, हं. हं.
आणि म्हणून सध्याची संख्या बघता काल तर तिथला ब्लॉक रोड सुद्धा ब्लॉक झालेला होता, आज चित्र आज रविवार सुट्टी आहे, आज चित्र वेगळं असणार आहे आणि म्हणून संख्या कमी कमी जास्त होत राहते.
हं, हं. हं. हां, हां. हं. हं. हं.
परंतु स्वतःच्या न्याय हक्कासाठी जर आपल्याला सर्वांना जर पाहिजे असेल तर तुम्ही तिथं यावं असं माझं एक शिक्षकांना आव्हान आहे.
हं. सर, प्राध्यापक भारत जामनिक हे चळवळीच्या मुशीतून वाढलेले अशा प्रकारचे एक नेतृत्व आहे.
हां हां
तर आज तागायत आपण किती आंदोलनं केले आपल्या या प्रश्नासाठी, काय सांगाल तुम्ही आम्हाला? कारण संघटनेतून वाढलेलं नेतृत्व आहे आणि तुमची तर जी काही मागणी आहे पंधरा वीस वर्षापासून जी प्रलंबित मागणी आहे, अद्यापही मंजूर झालेली नाही, मान्य झालेली नाही.
हां हां
तर प्राध्यापक भारत जामनिक यांनी आज तागायत या प्रश्नासाठी किती आंदोलनं केले, काय सांगाल आम्हाला?
तर संघर्ष हा मी तर म्हणतो आमच्या मातीलाच पुजलेला आहे की काय, म्हणजे प्रत्येकांच्या, आणि म्हणून संघर्ष हा पोटातून एक पोटाची खळगी भागवण्यासाठी एक पोटातून निर्माण होतो सर.
हां.
कारण की मला पाहिजे, माझा हक्क आहे तो मी मिळवला पाहिजे असं प्रत्येकाने एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे.
हां, हां. हां, हां. हां, हां. हं.
आणि म्हणून हीच आहे, कारण की माझ्या घरची कंडिशन मला माहीत आहे सर. आज माझं वय काय आहे आणि माझं फ्युचर काय, माझ्या लेकरांचं फ्युचर काय, हे डोळ्यासमोर उद्दिष्ट ठेवून आजपर्यंत अनेक आंदोलन केले सर.
बरं.
आणि त्या आंदोलनामध्ये सर मी हक्क प्रत्येकाला मागण्या म्हणजे कोणतंही सरकार असो तिथे त्यांच्या अक्षरशः पाया पडू पडू मी माझा प्रश्न कसा मिटेल यासाठी लक्ष दिलेलं आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर माझ्यासोबत इतरांचा सुद्धा प्रश्न कसा मिटेल, आणि कसं आहे सर, रडवणं हे फार सोपं आहे परंतु लोकांच्या चेहऱ्यावर आनंद आणणे हे फार कठीण आहे सर.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर तो आनंद जर आपल्याला मिळत असेल तर ते नक्कीच त्याचं पुण्य मिळेल असं मला वाटते. आणि म्हणून आतापर्यंत सर भरपूर आंदोलन केले, असं डायरेक्ट आकडा असा एक्झॅक्ट सांगता येणार नाही. आणि आदरणीय सर कसं आहे की आम्हाला खरी चिनगारी, खरी जर मला बळ कुठून मिळालं असेल तर ते मागच्या वर्षी आम्ही अघोषित राहिलेलो होतो सर. आणि अघोषितमध्ये सर पूर्ण निराशा, सर तुम्हाला खरं सांगतो मनापासून, पूर्ण नैराश्य वातावरण अघोषित झालं होतं, ज्यांना एकही रुपया पगार नव्हता आणि वय सर पंचेचाळीस पन्नासच्या पार चालले होते. आणि म्हणून हे मला पगार पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आदरणीय रहाटे काका असतील, ज्यांची ऊर्जा, आशीर्वाद आणि रंगारी सर आमचे, तर यांना आणि स्वर्गीय आमचे बबन येवले सर सर आता ते नाही आहेत सर आपल्यामध्ये, फार दुःखाची गोष्ट आहे. तर यांना सोबती हाताशी धरून आणि आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांचा एक आशीर्वाद आणि ऊर्जा आणि एक आधार घेऊन सर आम्ही अख्खा पूर्ण महाराष्ट्रभर फिरलो मागच्या वर्षी. आणि मग ते सगळ्यांना एकत्रित केलं, सगळ्यांना माहिती सांगितली, सगळ्यांना म्हणजे एक ऊर्जा निर्माण केली, कसं तरी ते आंदोलन आझाद मैदानावर टिकलं आणि ते एक सक्सेसफुल झालं सर. तिथून एक आम्हाला चिनगारी मिळाली आणि आता सुद्धा त्याच पद्धतीचं की कोणत्याच बांधावर अन्याय नाही झाला पाहिजे आणि स्वतःवरही अन्याय नाही झाला पाहिजे, लवकरच आपल्याला हक्क आपल्याला मिळाला पाहिजे, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून अजूनही तेच पद्धती आणि त्याच त्याच मार्गावर मी चालत आहे सर.
सर, पाथरी येथील अन्नत्याग आंदोलन आणि त्याचबरोबर राज्यभरातील जिल्हास्तरीय जे काही धरणे आंदोलन चालू आहेत सध्या राज्यामध्ये, या पार्श्वभूमीवर सरकार तुमची वेतन आंदोलनाची जी काही मागणी आहे किंवा वाढीव टप्प्याचा जो काही जी आर आहे, हा जी आर लवकरच काढेल असं तुम्हाला वाटतं काय?
हां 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 हां
काय वाटतं तुम्हाला नेमकं?
सर कसं आहे की हे बघा, माणसानं सर्वच निगेटिव्ह होऊन डिप्रेशनमध्ये जाणे आणि कुठेतरी कुटुंबाची अवहेलना किंवा कुटुंबामध्ये एक मानसिक ताण आपल्यामुळे होईल असं कधीही वागू नये असं मला शिक्षकाबद्दल वाटते सर, कारण मी स्वतः त्याच्यामधून आहे.
हं. हं. हं.
कारण की आज माझी कंडिशन बघता मी आज चाळीस एकेचाळीस वयात आहे आणि आज अजूनही मला वीसच टक्के आहे.
बरोबर. हं.
असे माझ्यासारखे असे अनेक शिक्षक असतील, त्याच्यानंतर माझ्यापेक्षा सुद्धा अनेक काही शिक्षक असतील, असे प्रत्येकाच्या अनेक समस्या आहेत सर.
हं. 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 हं, हं.
आणि म्हणून मला असं वाटते की पॉझिटिव्ह विचार ठेवा, सगळं काही पॉझिटिव्ह होईल. फक्त मला असं वाटते की जर समजा आता जे काही सध्याचं सरकार आहे, आता या सरकारनं आपल्याला दिलेलं आहे सर, हे आपल्याला मान्य करावं लागेल, बरोबर आहे की नाही?
हं, हं. हं, हं. बरोबर. हं.
मग आता मागच्या वर्षी अकराशे साठ कोटी या सरकारने दिलेले आहे आणि आजचे शिक्षण मंत्री हे धडाडीचे शिक्षण मंत्री आहेत, जर निर्णय घेणारे आहेत आणि मुख्यमंत्री सुद्धा निर्णय घेणारे आहेत.
हं. हं. हं, हं.
अरे आता तुम्ही सगळं बघताय की महाराष्ट्रातील सगळ्या जनतेचं भलं व्हावं, विकास व्हावं यासाठी पटापटा निर्णय घेत आहेत आणि मागच्या वर्षी यांनीच निर्णय घेतलेला आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं.
त्यांच्याबरोबर त्यांच्या सोबतीला देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, अजितदादा पवार आहेत. आणि आता सर यांनाच विश्वासात घेऊन आणि आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांचं मी बोट धरून आणि या सगळ्यांचा विश्वास कायम ठेवून जर आपल्याला एवढंच आहे की लवकर जी आर पटकन कसा पडेल आणि लांबलेला निधी जो आहे तो लवकर कसा येईल यासाठी धगधगता वाढवणे फार गरजेचं आहे सर.
हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
आणि विशेष म्हणजे हे सरकार मला तरी वाटते की या सरकारनं दिलेलं आहे आणि हे सरकार देणार आहे आणि मला एक विश्वास वाटतो सर की देणार आहे.
हं, हं.
फक्त काय आहे की लोकांनी मानसिक ताणात न जाता फक्त विश्वास ठेवा आणि आपलं जे काही कार्य आहे, आपण जे काही करतो आहे आणि जे जे ज्या ज्या ठिकाणी जे जे काही प्रयत्न सुरू आहेत तर ते प्रयत्न सातत्यानं सुरू ठेवा, नक्कीच फळ मिळेल असं मला वाटते सर.
हं, हं. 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 हं, हं. हं, हं. सर, तुम्हाला नेमकं निधी किती लागणार आहे नेमका आणि तो निधी आता कसं उपलब्ध करायचं? काय नेमकं?
सर कसं आहे, हा हा जो प्रश्न तुम्ही विचारलेला आहे तर हा निधीबद्दल कसा आहे, मी एक सामान्य शिक्षक आहे सर आणि मला फक्त शाळेवर शिकवणे आणि माझा प्रश्न आणि इतरांचा प्रश्न कसा मिटेल एवढंच मला वाटणे.
हं. हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
मग त्यासाठी आमदारांचे पाय पडणं असो, मंत्र्यांचे पाय पडणं असो, की कस काही का पद्धतीनं मी माझ्या पद्धतीने प्रयत्न सुरू ठेवतो, जसे अनेक शिक्षक आता करतायत.
हं. हं, हं.
आता गेल्या दोन तीन महिन्यापासून आमचा सातत्यानं हा प्रयत्न सुरूच होता.
हं, हं.
आता उलट आम्हाला बळ मिळालं सर, ऊर्जा मिळाली की आणखी महाराष्ट्रामध्ये आता वातावरण पेटत चाललेलं आहे, अन्नत्याग सुरू आहे पाथरीमध्ये, त्या बांधवांची तब्येत चांगली राहावी ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हं, हं. हं. हं, हं. हं. हं.
लवकरच जी आर बाहेर पडावं हे मी मुख्यमंत्र्यांना, शिक्षण मंत्र्यांना एक असे एक आशा ठेवतो त्यांच्यावर. आणि मग आता सध्याची कंडिशन जी आहे सर, तर सध्याची कंडिशन पाहता मला असं वाटतं की लवकरच म्हणजे जो लांबलेला जी आर आहे तो बाहेर पडेल सर.
हं. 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 सर, या मुलाखतीच्या माध्यमातून शिक्षक समन्वय संघाचे मुख्य समन्वयक प्राध्यापक भारत जामनिक राज्यभरातील जे काही शिक्षक आहेत या शिक्षकांना नेमकं काय आव्हान करणार?
सर, आव्हान करण्यापेक्षा
हं.
प्रत्येक शिक्षकानं आत्मपरीक्षण करावं.
हं.
आपण कोणत्या स्टेजला आहोत, आपलं वय किती राहिलेलं आहे, आपण किती वर्ष सर्व्हिस केलेली आहे, त्याच्यानंतर आपल्या मुला आज जर आपण आंदोलनामध्ये सहभागी नाही झालो तर आपल्या भविष्य काय आहे, आपल्या लेकरांचं भविष्य काय आहे, आणि हे डोळ्यासमोर चित्र ठेवून आणि उद्या होणारा जे काही परिस्थिती आहे म्हणजे विधानसभा आहे, आचारसंहिता आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन स्वतः आत्मपरीक्षण करून जिथे जिथे आंदोलन सुरू आहे तिथे तिथे शांततेच्या मार्गानं आणि एक लोकशाहीच्या मार्गानं आपण सहभागी व्हावं.
हं. हं. हं, हं, हं. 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 हं, हं. हं. हं, हं.
त्यानंतर आता सध्या जे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे पाथरीमध्ये, या बांधवांना सुद्धा विनंती आहे की स्वतः आता ते काळजी म्हणजे महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचे आशीर्वाद, सर्व शिक्षकांच्या आईवडिलांचे आशीर्वाद आणि आणखी त्यांना बळ मिळो आणि अशी माझी इच्छा आहे.
हं. हं. हं.
मी देवापुढे प्रार्थना करतो की त्यांना आणखी बळ मिळो आणि पण जास्त लांबलेलं जे आहे ते लवकरात लवकर आम्हाला जो हक्क न्याय आहे तो मिळो. आणि शिक्षकांना एवढंच आव्हान करता येईल, मला सांगता येईल की जागृत व्हा आणि सजग व्हा आणि आपल्या मुलाबाळांचं भविष्य आणि स्वतःचं भविष्य सुखकर करण्यासाठी प्रत्येकाला एकमेकाच्या हातात हात द्या, साथ द्या आणि हे लढेंगे आणि जितेंगे.
हं.
धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपलं खूप खूप आभार सर.
आणि सर, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या माध्यमातून आम्ही सतत पाठपुरावा आतापर्यंतही केलेला आहे आणि आता पण करणारच आहोत. आणि जे काय आणखी करता येईल इथून पुढे स्वतःसाठी आणि इतरांसाठी ते आम्ही करतच राहणार आहोत. अख्खा महाराष्ट्र बघतोय, त्यामध्ये रंग रंगारी सर आहेत, रहाटे काका आहेत, र जगदाळे सर आहेत आणि इथं आता आमचे बंधू बसलेले आहेत दीपक कुलकर्णी सर, जोजारे सर आणि ज्ञानेशभाई चव्हाण आणि खैरे सर. तर या सर्वांची प्रकृती, आमची पण प्रकृती असं आपण प्रार्थना करूया की स्वस्थ चांगलं चांगलं राहावं, त्यांची पण प्रकृती चांगली राहावी, हीच भगवंतापुढे प्रार्थना करतो. आणि जे काही करता येईल मला त्या पद्धतीनं आम्ही ज्ञानेश्वर म्हात्रे सरांच्या माध्यमातून पाठ पाठपुरावा करून करल. आणि उद्यापासून सुद्धा आमचं रणनीती वेगळी असणार आहे. उद्यापासून सुद्धा ज्ञानेश्वर म्हात्रे सरांच्या यांच्या माध्यमातून रंगारी सर, रहाटे काका आणि मी या व्यवस्थित योग्यरित्या चालणारच आहोत. आणि लवकरच जी आर हा बाहेर पडेल आणि पगार खात्यावर एक महिन्याचा पडेल आचारसंहितेच्या अगोदर, ही आशा बाळगूया. आणि मला माझ्याशी तुम्ही तुमच्या या माध्यमातून दोन शब्द पाच मिनिटं जे काही वेळ असेल त्या वेळेमध्ये एक संवाद केला, एक शिक्षकाच्या हितासाठी तुम्ही जे चालवता हे जे माध्यम आहे त्याबद्दल तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद धन्यवाद देतो सर.
धन्यवाद सर, धन्यवाद, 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 धन्यवाद.
ठीक आहे, ठीक.